अलीकडे राज्यातलं जे राजकीय वातावरण आहे ते अगदी जमिनीपासून ढवळून निघालेलं आहे. राजकीय घडामोडीमध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडी किंवा मग विरोधक महायुतीवर ज्या प्रकारे भारी होत चाललेले आहेत, हे कुठेतरी चुकीचे संकेत सत्ताधाऱ्यांसाठी आहेत. त्यामुळं कुठेतरी सत्ताधाऱ्यांनी सुद्धा याकडे गांभीर्यानं लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. अलीकडेच दोन मोठे घोटाळे किंवा मग गैरव्यवहार सत्ताधाऱ्यांचे विरोधकांनी हाणून पाडले. त्यामध्ये मुरलीधर मोहोळ, पुण्याचे खासदार, यांनी जो जैन बोर्डिंगचा जो मुद्दा होता, जो व्यवहार झालेला होता, त्या मुद्द्यावर अतिशय आक्रमकपणे विरोधकांनी सडकून टीका केली आणि पर्यायानं त्या खासदाराची पक्षाची बदनामी तर झालीच, यातून पक्षाला काही मिळालेलं नाही. सोबतच आता दोन दिवस अगोदर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुपुत्रांनी एक घोटाळा किंवा मग व्यवहार, गडबडीचा व्यवहार केल्याचं बातमीमध्ये आहे. ज्या प्रकारे त्यांनी कितीतरी कोटीची जमीन अवघ्या तीनशे कोटीमध्ये घेतल्याची समजते. अठराशे कोटीची जमीन आहे, त्यांनी तीनशे कोटीमध्ये घेतलेली आहे. सोबतच त्याच्यावर जी स्टॅम्प ड्युटी लागणार होती ती स्टॅम्प ड्युटीही न चुकवता पन्नास रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरून हा संपूर्ण गैरव्यवहार, गैरप्रकार झालेला आहे आणि तो राज्यातल्या सर्व बातम्यांवर, राष्ट्रीय बातम्यांवर, प्रसारमाध्यमांवर मोठ्या प्रमाणात पोहोचलेला आहे. याच्यातून राष्ट्रवादीची, अजित पवारांची बदनामी झालीच, सोबतच महायुतीचा भाग म्हणून शिवसेना असेल, एकनाथ शिंदे यांची, भारतीय जनता पार्टी असेल, या सर्वांचं यामध्ये कुठंतरी बदनामी या व्यवहारामुळे, या गैरव्यवहारामुळे झालेली आहे. आणि विरोधक नेहमीच हावी झालेले आहेत की महायुतीला कसं तरी तोंडावर पाडायचं आणि त्यामध्ये ते सफल होत आहेत पूर्णपणे. राज्याचे मुख्यमंत्री विकसित महाराष्ट्राच्या घोषणा देतात, महाराष्ट्र विकसित हो झाला पाहिजे, आम्ही न खाऊंगा न खाने दूंगा ही जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा आहे, या घोषणेवर देवेंद्र फडण फडणवीस चालण्याचं अनेक वेळा विधान करतायत, सांगतायत. परंतु नेमकं काय होतंय की या कुठंतरी विकसित महाराष्ट्राच्या लक्ष्याकडे जाण्यासाठी तो खालचा जो मूळ भाग आहे त्यावरही लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. ज्या प्रकारे महायुतीतील मंत्र्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, राज्य सरकारवर यांचे जे कर्मचारी आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, यांचा जो मोठ्या प्रमाणात घोटाळा पकडला जातोय तो अतिशय निंदनीय आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अर्थात देवेंद्र फडणवीसांनी या गैरव्यवहाराकडे, या त्यांच्या चुकीच्या कामाला समर्थन कुठल्याही प्रकारचं राज्याच्या मुख्यमंत्र्याचं नसावं. जर हे जनतेला कळलं की राज्याचे मुख्यमंत्री अशा गैरव्यवहारामध्ये अशा बाजूतही त्यांना जर समर्थन करत असतील तर नक्कीच यामध्ये राज्य सरकारची जे भूमिका आहे, इमेज आहे, मुख्यमंत्र्यांची जी भूमिका इमेज आहे ते जनतेला परवडणारी नाही, पटणारी नाही. अनेक घोटाळे आतापर्यंत उघडकीस आले. जैन बोर्डिंगचा मुद्दा असेल किंवा मग आता हा पार्थ पवार यांचा मुद्दा असेल, काल राज्याचे विरोधी पक्षनेते माजी विजय वडेट्टीवार यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की राज्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांची जी शैक्षणिक संस्था आहे यांनीही या जमिनीवर घोटाळा केलेला आहे. पार्थ पवार यांच्यावर आता नवीन घोटाळ्याचा आरोप झालेला आहे. तर असे जर हे घोटाळे होत राहिले तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुमच्या या प्रतिमेला हे न शोभणार आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही दोन हजार चौदामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथ खडसे यांचा अनेक जमिनीच्या व्यवहारांमध्ये जेव्हा गैरप्रकार आढळला होता तेव्हा त्यांच्याकडून तुम्ही राजीनामा घेतला होता. अशाच या सुद्धा तुम्हाला तुमच्याकडून राज्यातील जनतेला या मोठ्या घोळामध्ये, कारण जर तुम्ही तीनशे तीन हजार कोटींची जमीन अवघ्या तीनशे कोटी अठराशे कोटीची जमीन सॉरी अठराशे कोटीची जमीन अवघ्या तीनशे कोटीमध्ये तीन तीनशे कोटीमध्ये जर घेणार असाल तर हे निश्चितच राज्यातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ टाकण्याचा हा प्रयत्न आहे. सोबतच जैन बोर्डिंगचा प्रकार, असे अनेक प्रकरण आता विरोधी पक्षनेते हळूहळू कळायला लागलेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्याकडून राज्यातील जनतेला अपेक्षा आहे, अपेक्षा असली पाहिजे आणि त्या अपेक्षेवर आपण खरं उतरलं पाहिजे, हेही तेवढं अतिशय महत्त्वाचं आहे. या गैरव्यवहाराच्या घोटाळ्याच्या माध्यमातून विरोधी पक्षनेत्यांना, विरोधी पक्षांना चांगली संधी मिळालेली आहे आणि ही संधी काही त्यांनी जाणून बुजून आणलेली आहे किंवा मग चुकीच्या मार्गानं कुठेतरी जनतेच्या समोर ते मांडलेलं आहे असं नाही आहे. वास्तविकता तसं झालेलं आहे, म्हणूनच त्यांनी हा आरोप केलेला आहे. राज्यातले जे विरोधी पक्षनेते आहेत, विरोधी पक्ष आहे, ह्यांनी ज्या भूमिका मांडलेल्या आहेत यांच्या गैरव्यवहारासंदर्भात त्या सत्यात उतरलेल्या आहेत, खऱ्या आहेत. हा काही राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे वोटचोरीचा आरोप लावलेला आहे केंद्र सरकारवर किंवा मग निवडणूक आयोगावर, तसा प्रश्न नाही आहे. हा खरोखरच एक प्रकारे राज्यातल्या या जनतेला डोळ्यामध्ये धूळ टाकण्याचं या सत्ताधाऱ्यांनी, आता अजित पवार अनेकदा सांगतात किंवा त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर त्यांची भूमिका मांडलेली आहे की पार्थ पवार यांनी जो व्यवहार केलेला आहे त्याच्याशी माझा संबंध नाही आहे. असे अनेक प्रश्न त्यांच्या विधानानंही तयार झालेले आहेत की एवढा मोठा जर व्यवहार पार्थ पवार यांची कंपनी करत असेल, ज्या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के शेअर पार्थ पवार यांचे आहेत, तर काय हा व्यवहार अजित पवार यांना न सांगता झालेला आहे? आणि अजित पवार यांना जर न सांगता हा व्यवहार झालेला असेल, पार्थ पवार त्याच्यामध्ये जर दोषी असतील तर त्यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये? ज्या प्रकारे त्यांचे जे साथीदार होते त्यांचे केवळ एक पर्सेंट शेअर होते त्या कंपनीमध्ये, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. संबंधित जे कर्मचारी आहेत, तहसीलदार आहेत, त्यांच्यावर बडतर्फाची कार्यवाही झालेली आहे, त्यांना पदावरून कमी करण्यात आलेलं आहे. हा तुम्ही समिती नेमलेली आहे, समिती नेमली याचा अर्थ काय होते?
त्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे. आता तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक विषयामध्ये जर समिती नेमाल, आता शेतकऱ्यांचं एक आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये समिती नेमलेली आहे, हा निश्चितच समिती नेमल्यानंतर ती समिती अभ्यास करेल, त्या अभ्यासानंतरच तुम्ही त्याची कार्यवाही कायदेशीर कार्यवाही कराल. परंतु ही खरंच कायदेशीर कारवाई तेवढी तात्परतेनं, तेवढ्या क्रियाशीलतेनं व्हायला पाहिजे. अजित पवार यांच्या हे जे विधान ते सध्या मीडियामध्ये देत आहेत ते कुठंतरी संभ्रम पसरण्याचं किंवा टाळाटाळ करण्याचा मुद्दा या माध्यमातून त्यांचा दिसतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, ह्या गोष्टी राज्यामध्ये व्हायला नको होत्या. जर तुमचा तुम्हाला या गोष्टी समजत नसतील, तुम्हाला जर हे नेते असे अडकवत असतील, अडकवण्याचा प्रयत्न करत असतील, तर तुम्हालाही कुठलीही दयामया न दाखवता त्यांच्यावर कारवाई करणं अतिशय आवश्यक आहे. कारण जर हे असेच प्रश्न, असेच समस्या, असेच गैरव्यवहार जर जनतेसमोर यायला लागले तर पर्यायानं तुमची स्वतःची जी इमेज आहे ती स्वतःची इमेज या माध्यमातून कमी होईल. महायुती सरकारमधला जो विश्वास आहे तो या माध्यमातून कमी होईल. म्हणून या सर्व प्रकरणामध्ये जमिनीच्या कुठलीही दयामया न ठेवता या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात यावी अशी सामान्य नागरिकांची इच्छा आहे. विरोधकांची तर इच्छा नेहमीच राहते की सत्तेतले लोक केव्हा केव्हा सत्तेतले लोक केव्हा अडकतात. असाच एक व्यवहार झाला होता पुण्याच्या जैन बोर्डिंगचा. तोही व्यवहार झाल्यानंतर सर्व जनतेला कळलं, विरोधकांनी त्यांच्यावर आवाज उचलली, तो पर्यायानं तो व्यवहारही कॅन्सल झाला. आज हा व्यवहार झालेला होता पवार यांच्या कंपनीचा, तोही व्यवहार कॅन्सल झाला, तोही व्यवहार कॅन्सल केला. हे असं जर कॅन्सल होईल, तुमचे व्यवहार होतील गुप्तपणे, तुम्हाला न सांगता, तर तुम्ही निश्चितच फडणवीस साहेब या सर्व प्रकरणांवर कडक अशी कारवाई करायला पाहिजे, कुठलीही हयगय न करता. कारण हेच मुद्दे आहेत जे महाविकास आघाडीला आरोप करण्यामध्ये कुठेतरी सहाय्यता करतील आणि महायुती सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील.
तुम्ही काय कारवाई करता अहवाल आल्यानंतर पार्थ पवार यांच्या कंपनीवर, पार्थ पवार यांच्यावर, याची सर्व राज्यातील जनतेला आणि विरोधकांना एक प्रश्न पडलेला आहे. नक्कीच तुम्ही या संदर्भात कायदेशीर कारवाई कराल, या प्रकरणामध्ये लक्ष देऊन, अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेला आहेच. तुमचा जो कार्यकाळ आहे मागील गेल्या अनेक वर्षापासून मुख्यमंत्रीपदाचा, उपमुख्यमंत्रीपदाचा, तो कार्यकाळ निष्कलंक राहिलेला कार्यकाळ आहे. पण तुमचे हे जे खालील साथीदार आहेत, नेते मंडळी आहे, या नेते मंडळींवर तुम्हाला लक्ष ठेवण्याची, त्यांच्यावर लक्ष देण्याची अतिशय आवश्यकता आहे. आणि जर ते ऐकत नसतील मग तो महायुतीचा घटक पक्ष असो, सत्तेतील आमदार असो, सत्तेतील खासदार असो किंवा मग सत्तेतील मंत्री असो, त्या सर्वांवर कायदेशीर कार्यवाही तुमच्यामार्फत व्हायला पाहिजे अशीच आम्ही अपेक्षा करतो. आणि तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा करून ह्या ज्या ह्या ज्या गैरव्यवहार आहेत, हे जे गैरव्यवहार तयार झालेले आहेत, जे अडचणीत आणण्याचा यांना प्रयत्न करतायत राज्य सरकारला, त्या गैरव्यवहारांवर तुम्ही कायदेशीर कारवाई निश्चितच कराल. अजित पवार त्यांच्या विधानातून कुठेतरी पार्थ पवार यांना सम समर्थन देण्याचा प्रयत्न असं नाही म्हणू शकत आपण, पण कुठेतरी दूर करण्याचा, दूर लांबण्याचा प्रयत्न करतायत. या माध्यमातून विरोधकांना हळूहळू नवीन नवीन संजीवनी मिळते सत्ताधाऱ्यांवर आरोप करण्याची. आणि याच माध्यमातून ज्या आगामी नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, ह्या निवडणुका तुम्हाला, तुमच्या महायुतीला, भारतीय जनता पक्षाला कुठेतरी अडचणीत आणण्याचा हे कारण ठरू शकतं. या माध्यमातून तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता. हे काही सरळ आणि सोपा मुद्दा नाही आहे, हे तुम्हालाही माहीत आहे, सत्ताधाऱ्यांनाही माहीत आहे संपूर्ण, आणि विरोधकांनाही माहीत आहे.
आता अपेक्षा करतो आम्ही की लवकरच या समितीचा अहवाल येऊन पार्थ पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई तुम्ही कराल. नेमका हा मुद्दा काय आहे हाही आपण या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमकं पार्थ पवार यांनी काय केलेलं आहे, यांनी कोणती जी जमीन आहे ती त्यांच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला. तर विशेषतः काय झालं आहे, कोरेगाव पार्क आहे मुंबई आपल्या पुण्यामधील, तिथं तिथला चाळीस एकर जो भूखंड आहे तो चाळीस एकर जो भूखंड त्यांचा आहे त्यामध्ये दोन पार्टनर आहेत. एक आहे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि त्यांचेच मामे भाऊ दिग्विजय पाटील, हे दोघंही त्यामध्ये भागीदार आहेत. आता या कंपनीचं नाव काय आहे तर अमेडिया प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव आहे. ज्या कंपनीनं जो जमीन व्यवहाराचा जो कारभार केला आहे या कंपनीचं नाव आहे अमेडिया प्रायव्हेट लिमिटेड. या प्रकरणात काय झालेलं आहे की या प्रकरणी सह जिल्हा निबंधक वर्ग एक संतोष अशोक हिंगा हिंगाणे यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सह जिल्हा यांनी स्वतः तक्रार केलेली आहे की जमीन विक्रेती शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील तसेच सह दुय्यम निबंधक रवींद्र तारू त्यांच्या तक्रारीनुसार या व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता विषय हा काय आहे, नेमकं याचं प्रकरण काय आहे, तर अठराशे कोटीचा जमीन, अठराशे कोटींची जी जमीन आहे पार्थ पवाराच्या कंपनीने केवळ तीनशे कोटीमध्ये घेतलेली आहे. तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी जी आहे ती केवळ पाचशे रुपये मोजल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केलेला आहे आणि ते समोरही आलेलं आहे पत्रक. आता जर तुम्ही तीनशे कोटीचा व्यवहार जर केला तर त्याची साधारणतः जी स्टॅम्प ड्युटी आहे वीस ते पंचवीस कोटी एवढी असू शकते, असा सवाल अंबादास दानवे यांनी केलेला उपस्थित. आणि सोबतच या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयानं अठ्ठेचाळीस तासात हे स्टॅम्प ड्युटी जे माफ केलेली आहे, पाचशे रुपयाची केवळ स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे, हे उद्योग संचालनालय यांच्यामार्फत केलेली आहे आणि त्यानंतर लगेच सत्तावीस दिवसात हा व्यवहार झालेला आहे असं ते सांगतात.
म्हणजे या प्रकरणामध्ये जमिनीच्या व्यवहाराच्या अतिशय वेगवान घडामोडी या व्यवहारामध्ये घडलेल्या आहेत आणि पार्थ पवार यांनी कदाचित अजित पवार यांच्या नावाचा उपयोग केलेला असेल, ज्याचं वारंवार वारंवार माहिती प्रसारमाध्यमांसमोर अजित पवार देत आहेत की माझ्या नावाचा जर कोणी गैरवापर केला असेल तर कदाचित त्यांना शंका असेल की अजित पवार यांच्या नावाचा पार्थ पवार यांनी गैरवापर केलेला असेल. आता हे सत्य नेमकं जेव्हा मुख्यमंत्र्यांनी जी समिती नेमली त्या समितीच्या अहवालानंतरच खरं ते काय खोटं ते काय हे येऊ शकतं. यानंतर आज सकाळी राष्ट्रवादी शरद पवारचे पक्षनेते आदरणीय शरद पवार यांच्यावर एक यांना एक प्रश्न विचारणार विचारण्यात आला होता आणि त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देताना प्रसारमाध्यमांना सांगितलं की जे काही असेल तर राज्याचे मुख्यमंत्रीच या प्रकरणावर बोलतील, तेच चांगल्या प्रकारे या प्रकरणावर माहिती देतील. सोबतच या संदर्भात जी जमीन व्यवहार झालेला आहे त्यात काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे जे रा राज्यसभेचे खासदार आहेत त्यांनी पंतप्रधानाला एक पत्र लिहिलेलं आहे. या पत्रात त्यांनी नमूद केलेलं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सहभाग असल्याशिवाय, म्हणजे त्यांनी या जमीन घोटाळ्याचा त्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी त्यांना सरळ पत्रामध्ये उल्लेख करून सांगितलेला आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सहभाग असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रकरणात प्रमाणात जमिनीचा गैरव्यवहार होऊ शकत नाही. सोबत हंडोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी महार मावळ्यांचे शौर्य पाहून त्यांना वतन दिले होते. ही जी जमीन चाळीस एकरची जी जमीन होती ही महार मावळ्यांचे शौर्य पाहून त्यांना वतनामध्ये दिलेली जमीन होती असं त्यांचं म्हणणं आहे. या ऐतिहासिक संदर्भाची आठवण करून दिली त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये जे त्यांनी पंतप्रधान मोदी यांना लिहिलेलं आहे. मात्र आता याच जमिनी मोठ्या प्रमाणात लाटल्या जात असल्याचा गंभीर आरोप त्यांनी या पत्रामधून केलेला आहे. या प्रकरणात आदिवासी आणि दलितांच्या ज्या जमिनी लाटल्या गेल्या आहेत त्या त्यांना पुन्हा परत मिळवून देण्यात याव्या अशी मागणी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये केलेली आहे.
आता एक माहिती अजून या प्रकरणामध्ये नवीन आलेली आहे की जे अजित पवार यांचे पुत्र आहेत पार्थ पवार, हे Amedia holdings L L P या कंपनीचे जमीन व्यवहारातले पार्टनर होते आणि Amedia holdings L L P कंपनीने तब्बल अठराशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे रुपयात घेतली. या संदर्भात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यांनी पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांनी अमेडिया कंपनीचे रजिस्ट्रेशन दोघांनी केले होते. आता या प्रकरणाची नवीन माहिती समोर आलेली आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे, यात त्यांनी सांगितलेलं आहे की कंपनीचे सहीचे अधिकार पार्थ पवार यांनी दिग्विजय पाटील यांना आधीच दिल्याची माहिती आता समोर आलेली आहे. म्हणजे जरी पार्थ पवार यांचे नव्याण्णव टक्के शेअर्स त्या कंपनीमध्ये होते, तरीही पार्थ पवार यांनी याचे सर्व अधिकार त्यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील यांनाच दिले होते, अशी माहिती आता नवीन नवीन आलेली आहे. आता या माध्यमातून राज्यातील जनता पुन्हा एकदा घोटाळ्या प्रकरणी पवार कुटुंबाकडे त्यांची नजर फिरलेली आहे की ज्या प्रकारे <clears throat> Sharad Pawar असतील यांनी जे लवासा केलेला आहे, अनेक साखर कारखाने त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये लाटलेले आहेत, त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था, अनेक जमिनी लाटलेल्या आहेत. त्यानंतर अजित पवार यांनी सिंचन घोटाळे केलेले आहेत, अनेक जमिनी लाटल्या आहेत आणि आता त्यानंतर पार्थ पवार हेही त्यांच्या वाटेवर चालले काय, असाही प्रश्न या माध्यमातून सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना पडत आहे. आणि या माध्यमातून एक अजून विषय आलेला आहे की गब्बर is back, म्हणजे ज्या प्रकारे अजित पवार यांना गब्बर म्हटलं जायचं, तसंच आता ते पुन्हा त्यांच्या जुन्या स्वरूपात आले काय, हेही जनतेला वाटतंय.
आता या संदर्भात जे पार्थ पवार यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आहे त्यावर अजित पवार यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल का करण्यात आलेला नाही आहे, तर त्या संदर्भात आपण बघून घेऊ की अजित पवार यांच्यावर गुन्हा दाखल का करण्यात आला नाही आहे. तर असा नेमका हा मुद्दा आहे मित्रांनो. आता या प्रकरणात एक जो प्रमुख आरोपी आहे ज्याला म्हणू आपण, तो आहे शीतल तेजवानी, ज्यांच्यामुळं पार्थ पवार अडचणीत आलेले आहे. आता ही शीतल